ही आहे HDFC bank मित्रांनो. तिथं आज आपल्याला अकाउंट ओपन करायचं आहे. मित्रांनो, यवतमाळची मेन ब्रांच आहे HDFC बँकेची, महादेव मंदिर रोडवर आहे. तिथं ऑफलाईन आपल्याला आज अकाउंट ओपन करायचं आहे. तर बँकेच्या अंदर जाऊन तर व्हिडिओ शूट करायची परमिशन नाही आहे. मी पहिले आतमध्ये जातो, काय प्रोसेस आहे पूर्ण करतो, मग बाहेर येऊन तुम्हाला व्हिडिओ कंप्लीट करतो. मित्रांनो, HDFC जे बँक आहे ते भारतातली सर्वात मोठी बँक आहे प्रायव्हेट सेक्टरमध्ये. तिथं अकाउंट ओपन करणं काही लोकांना जिकरीचं वाटते. ऑनलाईन ऑफलाईन असे काय प्रकार असते. तर ऑनलाईन मी प्रयत्न केले अकाउंट ओपन करण्याचे, ते लिंक ओपन नाही होय. तर मी ठरवलं का आपण ऑफलाईन अकाउंट ओपन करायचं आणि त्याचा अनुभव मी तुमच्या संग शेअर करणार आहे. काय काय डॉक्युमेंट लागणार आहे, किती पैसे लागते, किती वेळ लागते, हे सर्व मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो, मी बँकेच्या अंदर गेलो. बँकेचे 2-4 काउंटर होते. एका काउंटरवर लिहून होतं पर्सनल असिस्टंट. तिथे गेलो, त्यांना सांगितलं मला अकाउंट ओपन करायचं आहे. मी पूर्ण तयारीनेच गेलो. तर त्यानं मला 2-4 म्हणजे डॉक्युमेंट काय लागते हे सांगलं. आधार कार्ड लागते म्हणे, पॅन कार्ड, 2 पासपोर्ट साईज फोटो, आधारला लिंक असणारा मोबाईल नंबर लागेल म्हणे. ठीक आहे. तर म्हणे तुमचे जीमेल आहे का म्हणे. मला हो. तर जीमेलवर एक त्याने लिंक पाठवली. अधिकृत जे कर्मचारी असते बँकेचे HDFCची, त्यांच्या थ्रू एक लिंक येते. ती लिंक ओपन केल्यावर ते लिंकमध्ये फॉर्मसारखीच राहते, ते भरायला लागते आपलं पूर्ण आपली डिटेल, आपण काय जॉब करतो काय नाही, आधार कार्ड, पॅन कार्ड, सर्व नंबर वगैरे. OTP येते आपल्या आधारले जे लिंक असणाऱ्या नंबरवर. ऑफलाईनसुद्धा एक फॉर्म येते, त्यावर 1-2 जागा सिग्नेचर करायला लागते आपले आणि त्यांना द्यावं लागते. 20 मिनिटाचं काम आहे मित्रांनो. बरं, तिथं काय लागते पुन्हा एकदा सांगतो मी. आधार कार्ड, पॅन कार्ड, 2 passport size photo, Aadhaar card लागते तुम्हाला, पॅन कार्ड लागते, 2 पासपोर्ट साईज फोटो लागते मित्रांनो तुम्हाला. 20 मिनिटाचं काम तिथं कंप्लीट झाल्यानंतर तिने मला काही दिलं नाही. तिथं ॲड्रेस व्हेरिफिकेशनला तुमच्या घरी येणं म्हणे कर्मचारी बँकेचे, तेव्हा तुम्हाला welcome kit देण्यात येईल. तर मित्रांनो, 40 मिनिटानंतर मला कॉल आला. सर म्हणे ॲड्रेस व्हेरिफिकेशनसाठी आम्ही येत आहोत म्हणे, परफेक्ट ॲड्रेस सांगा म्हणे. तर मी ना माझी लोकेशनच त्यांना डायरेक्ट सेंड केली. त्याच्या थ्रू त्यांनी आले. 5 मिनिटाचं काम आहे मित्रांनो ॲड्रेस व्हेरिफिकेशन म्हणजे. बाहेर आम्ही सेल्फी घेतली माझी आणि जे बँकेचे कर्मचारी आले ते त्यांच्या संग घराची, म्हणजे ॲड्रेस व्हेरिफिकेशन झालं बा. त्यांनी welcome kit दिली मित्रांनो. त्या welcome किटमध्ये चेकबुक आला मला, ज्यांनी 5 चेक होते, नेट बँकेची पिन, ATMची पिन आणि पासबुक असं आलं त्याच्यातनी. याच्यात येत असते ते पासबुक येते आपली, चेक येते, पिन येते. पण आपल्याला काही माहितीसाठी त्याच्यात असे काही पेपर येते, ज्यातनी आपल्याला माहिती राहते कसं यूज करायचं कसं नाही याच्याबद्दल. तर हे कंप्लीट झालं मित्रांनो माझ्या 5 मिनिटात नाही. त्यांनी म्हणे संध्याकाळी 5पर्यंत तुमचं अकाउंट ॲक्टिवेट होऊन जाईल म्हणे. बँकेच्या ATMमध्ये किंवा बँकेत एकदा व्यवहार करावा लागतात, त्याच्यानंतर ॲक्टिवेट होते ATM card. तर ATMमध्ये एकदा पैसे भरा म्हणे आणि काढून घ्या म्हणे, भरा आणि काढा म्हणे, म्हणजे फुल ॲक्टिवेट होऊन जाते ATM card. शनिवार दिवस होता, मी गेलो ATM card ATM मशीनमध्ये फिक्स डिपॉझिट करायला पैसे, पण ते मशीन बंद होती मित्रांनो. माझं काम गेलं हे सोमवारवर. सोमवारी मी डायरेक्ट काउंटरवरच गेलो, 1000 रुपये डिपॉझिट केले आणि ATMमधून काढले. ॲक्टिवेट झालंच मग आपलं ATM card. तर पैसे किती लागले मित्रांनो? पैसे मला लागलं 25,000. 25,000 त्याने चेक घेतला. आम्ही कॅश नाही घेत म्हणे, आम्हाला चेक लागते म्हणे. तुमच्या द्या म्हणे, तुमच्या नसेल तर म्हणे कोणा रिलेटिव्हच्यासुद्धा दिला तरी चालते म्हणे. 25,000चा चेक दिला. आणि त्यांचं म्हणणं होतं का 15,000 तुम्ही कधी काढू शकता म्हणे, पण कमीत कमी म्हणजे मिनिमम बॅलन्स 10,000 ठेवा लागेल म्हणे, नाहीतर चार्ज पडेल म्हणे. यवतमाळ जे अर्बन एरिया तिथे मित्रांनो, त्यामुळे इथं 25,000 लागले. मेट्रो जे महानगरपालिका आहे तिथं जास्त लागू शकते आणि ग्रामीण भाग जे आहे तिथं कमीसुद्धा लागू शकते पैसे. तर हे होती माहिती पूर्ण. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा.